हं, मस्त मस्त Sola काढला मी, इतका मोठा. रे बापरे, कधी खाण होईन बाप्पा माझ्याकडून एवढा Sola. जाऊ दे ना, पण सखूबाई मस्त मार खात असेल ना घरी. <laughs> तिसली मोठी गंमत आहे. जाय ना का शेंगा वायाला, जाय ना का Sola वायाला. हं? मस्त उकडायला टाकल्या, हंडाभर हंडाभर उकडायला टाकले. आता आता महा पोरग, मोहनावरा, मी आणि आशा येईन, आशाचं पोरग येईन खायला. हम्म. आणि नर्मदाबाई काय मी येते की नाही, नर्मदाबाई करत असेल ना लावा लाव्या हं, घरात सखूबाईच्या आणि सखूबाईच्या नवऱ्याच्या लावा लाव्या. आम्ही करू इकडे शेंगा फस्त, सखूबाई खाईन तिकडे मार मस्त. <laughs>
सखाराम कसं काय नाही अजून वावरामधून? आता लोक यायला पाहिजे होता ना. काय हट, सखू यायच्या पहिले तो यायला पाहिजे घरी. मग मी काय सांगू, तिच्या देखत काही बोलता येणार नाही ना. यांना शेंगा तोडलेल्या पाहिलं असेल कधी? खळभर शेंगा तोडलेले, तुरीचे झाडं बी तोडलेले काही नाही का बबिता ना? झाड मोडून टाकेल ना. हं, त्याच्या लक्षात आलं पाहिजे ते. तिकडे गेला त्या साईडला, ते येईल लक्षात त्याच्या. काय माहिती जातो कोणी, पण इतका वेळ नसं लागेल घरी यायला. लयच टाईम लागू राहिला. आला वाटतं, आला आला. अरे सखाराम, लयच टाईम लागला बाप्पा तो यायला वावरातून.
हाव नर्मदाबाई, सखू कुठे गेली? सखू दिसलीच नाही. हं? वावरात नाही आली का आज?
नाही बाप्पा, वावरात कशी येईन बायको? तुला माहित नाही का कुठे गेली तर? हं?
नाही, कुठे गेली तुला माहिती आहे का? सांग मग कुठे गेली असेल तर. कुठे गेली तुला माहिती आहे?
अं, बाप्पा डबल म्हणते ती की नर्मदाबाई भांडण लावते आमच्या दोघांना नवरा बायकोच्या मधात. मी नाही सांगत बाप्पा कुठे गेली तर.
नर्मदाबाई, तुला माहिती शपथ आहे, सांग कुठे गेली तर. आज वावरात लय मोठं नुकसान केलं कोणातरी, कोणतरी आलं होतं, शेंगा चोरून नेल्या, लय मोठ्या शेंगा गेल्या, झाडं पण तोडून मोडून टाकले. कोणतरी आलं होतं वावरात आज. मग सखूला माहिती नाही का काही? ध्यान ठेवायला काय होतं हिला? हा, रोज तिला सांगितलं ना मी रोज वावरात येत जाय म्हणून.
हा ना बाप्पा, मी तेच म्हणणे मग बी, पण मी म्हणले काही तर मग तोंड दिसते बाप्पा, त्याच्यामुळे आपण काही बोलतच नाही बाप्पा. तुला सांगते बाप्पा, त्या राणीसोबत गेली बाप्पा ती कुठं. हो.
राणीसोबत कुठे गेली? मार्केट बिर्केटला गेली असं, कुठं जाणार आहे?
नाही बाप्पा, मार्केट बिर्केटला नाही गेली बाप्पा. अहं. कुठं तरी गेली बाप्पा ती. हो, पण मी म्हणते आपले कामं धंदे वावर शिवरा सोडून जायची काय गरज आहे कुठं? बाया सांगा हिंडायची काय गरज आहे? तू सांग आता. त्या राणीचं कसं आहे गोष्ट आहे, राणीकडं नाही आहे काही ना तिला वावर ना शिवर ना खायला ना खाडाला ना राहायला व्यवस्थित घर. पण हिचं सगळा संसार आहे ना व्यवस्थित. राणीनं कुठं राहिलं खाल्लं, नवरा घरी नाही काही नाही, तिचं धकतंय. पण तिचा संसार आहे ना सगळा असं नादर नवरा, अशी नादर पोरं, इतकं नादर घर वावर शिवर इतकं मोठं, हं इतकं सगळं आहे ना बाप्पा. मग पण पाय तरी पण नाही तिला काही जमतच नाही. आणि त्या दिवशी तो इतकं हाणलं तिला, तरी ती काही वटणीवर आलीच नाही. तर काय करतो बाप्पा, मी बोलले तर मग तोंड दिसतंय.
असं राणीसोबत गेली बाई, कुठे गेली काय माहिती. पण
तू काय कर, एकदा चांगलं काढ तिला धरून हाता घालून काढ, तेव्हा ती डबल वटणीवर येईल. पण कशाचं बाप्पा, ती काढली तो बॅट खाली हाणली तरी पण ती वटणीवर नाही आली. हं?
नाही नर्मदाबाई बरोबर आहे तो. अजून पण नाही आली घरी, कवाची जायला अजून नाही आली ना, साडेपाचची नाही घरी आतापर्यंत यायला पाहिजे होतं हिना. येऊ दे तिला, दाखवतो जसं.
बाप्पा म्हणून नको सांगू बाप्पा, मी सांगितलं म्हणून. हो, नाही तर माझ्यावर दात खाते बाप्पा ती. हो रे बाप्पा.
अहं. काय भीती तू तुझा भाऊ असताना तुला कोणी काही बोलायची हिंमतच करणार नाही आता. तू नको घेऊ नर्मदाबाई, तुझा भाऊ आहे ना, तुझा पाठी राखा, तुझ्या पाठीशी उभा आहे मी. तुला कोणी काही बोलू शकत नाही, काही म्हणू शकत नाही. एक शब्द जरी तुला चुकून कोण कोणी बोलला तर मला सांगायचं, मग दाखवतो मी त्या व्यक्तीला, व्यक्ती असो का कोण असो मग. हो
खरंच बाप्पा, त्यासारखा भाऊ मिळायला नशीब लागतं बाप्पा. खरंच बाप्पा, खरंच नशीब नशीब बाप्पा, मग त्यासारखा भाऊ मला भेटला बाप्पा. पण एकच बाप्पा, माझ्या भावाचं नशीब लयच फुटकं. तशी कायदाशीन अवदाशीन बायको भेटली बाप्पा माझ्या भावाला. काय काय पाप झालं तर काय माहिती बाप्पा माझ्याकून तुला अशी बायको भेटली तर. नको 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 नको. हम्म. ती काही सुधरायला नाव घ्या ना बाप्पा, किती तिला सुधरवतो ती काही सुधरत नाही.
नाही तिला ना मी सुधरवूनच राहीन, सुधरूनच राहीन मी तिला. पाय तू नर्मदाबाई, पाय तू, तू फक्त मला साथ दे आणि तिच्यावर ध्यान ठेवायचं जाय, कुठं जाते काय जाते आणि मला सांगायचं आहे. मग पाय मी काही सुधरवते तिला, सुधरवतो तिला. हो
नो टेन्शन घेऊ, मी आता आहे घरी महिनाभर, मी काही जात नसते आता. हो मला आता मैत्रिणी भेटल्या इथं दोन तीन, मस्त जमलं मग. हम्म. आला का राणी साहेब, आला गाव गुरुन?
गावगुरून नाही आले बाई नर्मदाबाई, गावगुरून बिरून नाही आले, कामासाठी गेले ते काम करून आले.
हम्म. एवढं तुर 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 करायला सांगा फक्त, तोंडी लागायला सांगा फक्त बस.
कुठे गेलती तू?
हा तो नवरा तुला बोलू राहिला ना, तू पुढे पुढे चालली.
कुठे गेलती विचारलं मी तुला. आता घरात येऊ द्या, पाणी ते पिऊ द्या, मला बसू द्या, सांगते स्टोरी. काय स्टोरी? एक किल्ला जिंकून आले का स्टोरी सांगायला? किल्ला नाही आला जिंकून काही. आणि तुझ्या सोबतची ती राणी कुठे? राणी सोबत गेलती ना तू? आता राणी काही आपल्या घरी राहणार नाही. हो
कुठं राहील होती? हं? गेला काय दुसरा धडा करून? हं?
नर्मदाबाई दुसरा धगडा करायला का तिला पहिला धगडा नाही का? हं आहे ना तिला पहिला नवरा, काऊन करण ती दुसरा नवरा? काय पण काय बोलता बाई तुम्ही? कुठे गेली सांग तिच्यासोबत तू, आणि कुठे मग ती आता? ती तिच्या घरी तिच्या नवऱ्यासोबत. त्या नवऱ्याला सोडून आणला आम्ही ज्याला तू तुम्हाला लय लय अडचण होत होती ना आपल्या घरात तिला, तुम्हाला अजून कोणाला, त्याच्यामुळं म्हणलं जाय बाई तू त्या घरी चल, म्हणलं त्या नवऱ्याला सोडून आणू, त्यामुळं आणलं सोडून. गेली ती तिच्या घरी, तिची पोरी ती सुकारा बाजरा येईल आता.
पाय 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 कशी बोलती, मला कशाला अडचण आहे? हां मला काय करायचं? हां माझ्या भावाचं खात होती इथं राहत होती, मग थोडं तर बोलणारच ना मी. वा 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 वा, म्हणजे काय थोडं बी बोललं थोडं फार काही म्हणलं तर काय कोणाला अडचण होती ती? नाव घेऊन बोल, नाव घेऊन. हो म्हणते की कोणाला अडचण होती ती ना, वा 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 वा, नाव घेऊन बोल.
हो नर्मदाबाई, तुम्हालाच अडचण झाली तिची घरामध्ये. हो म्हणून म्हणून तिच्या नवऱ्याला आणला सोडून आणि दिलं तिला घरी पाठवून. उलट तुम्ही आता खुश व्हायला पाहिजे, तिचा नवरा घरी आला तर ती चालल्या गेली घरातून, तुम्हाला अडचण अडचण होती ना तिची. आता मोकळा झाला तुम्ही, घर तुमच्यासाठी मोकळं हिंडायला बस. तिची पोरगी आणि ती तुमच्या तर डोळ्यात सल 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 जाय सल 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 जाय काट्यासारखी.
आता माय बाई पाय कशी बोलते रे, पाय ते बायको कशी बोलू राहिली. हां, माझ्या डोळ्यात कशा सलन कोणी, कशा सलन रे माझ्या डोळ्यात कोणी?
हे पाय सकू, माझ्या बहिणीला एक शब्द बोलायचं काम नाही. आता काय नॉर्मल नको बोलू, शब्द बोलायचं काम नाही माहीत. जाऊ दे, मला काही घेणं नाही कोणाशी, पण आपला मोह मोह वावरातलं किती नुकसान झालं मोठं, ते आता कोण भरून काढन? काय काय नुकसान झालं बाप्पा? सगळ्या वावरातली तूर तुडवली कोणा, झाडं तोडले, शेंगा तोडून नेल्या, हो सगळ्या शेंगा चोरून नेल्या झाडाच्या. को को- कोणाची हिंमत झाली एवढी माया वावरात यायची, शेंगा चोरून न्यायची? हा, मला तर विचारलं बी नाही कोणा मांगारीच, आणि ते बी झाड तोडले. अरे बाप रे बाप, अरे थोड्याफार नाही, लय मोठ्या नेल्या. हो, ती हिंमत कोणाची?
काय हिंमत कोणाची, हिंमत कोणाची कधी लोकांना माहिती ना की घर मालकीन घरदारीन ही मस्त गाव हिंडत राहते म्हणून, गाव गुरवत राहती, वावरात तिचा पाय राहत नाही. मग लोकांना चान्स मारला ना, नेल्यानं तोडून मारला चान्स लोकांना.
बरोबर बोलते नर्मदाबाई, कळायला माहिती तू हिंडत राहते म्हणून गावभर आणि वावरात राहत नाही. तुला सांगितलं ना वावरात राहत आहे म्हणून, हिंड जाऊ नको म्हणून, तू तरी तू काय ऐकायचं प- नावच घेत नाही. मग तुला असं जमणारच नाही, थांबतो. त्या दिवशी तुला मार लागला नाही वाटतं नाही का?
अरे बापरे, इतकी हिंमत तिची, नवऱ्याचा हात धरला.
यप्पा, त्या दिवशी खाल्ला ना मार चुपचाप. हो, आता हिंमत नाही करायची बट बिलकुल मला मारायची, मार हात उचलायची. हो सोड सकू मग हात सोड, सोड हात, काय हात सोड. हो कसा अजिबात हात लावायची हिंमत नाही करायची. तुम्हाला काय वाटलं त्या दिवशी मार खाऊन घेतला म्हणून काय, म्हणून इतकी हिंमत झाली तुमची मला मारायची परत नाही का? परत मार तोंडात मारायला नाही झाली नाही का?
अरे बाप रे बाप, काय काय आगाऊपणा करू राहिली, काय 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 करू राहिली डेंजर बाई, सोडते का त्याचा हात?
यप्पा, मला द्यायचं नाही कोणा नवरा बायकोच्या, जे मला देईन ना त्याची बी सोय पाहिन मी. हो, लावा लावा करता काय नवरा बायकोची मदत? हा, लय मजा वाटते काय? लय मजा वाटते. नवऱ्यानं जर बायकोला मारलं तर लोकांना लय मजा वाटते नाही का? हो, कोणतरी लाया लो- लोया करून देतात. नाही तर माझ्या नवऱ्यानं इतके साल झाले, इतके लग्नाला वर्ष झालं, अजून माझ्या अंगावर हात मारला नाही, अजून उचलला नाही हात. आणि आजकाल कसं काय माझा नवरा इतका माझ्या अंगावर हात उचलू राहिला? हा, कसं काय? कोणीतरी लाया दुया करतं, कोणतरी सांगतं, स- मन भरतं, कोणतरी डोक्यात टाकतं की बायकोला मार, तेव्हाच माणूस माझ्यावर हात उचलू राहिला. पा पिंट्याची बाबा तुम्हाला सांगते, सगळे जाईल निघून इथून, तुमची बहीण पण चालले जाईल, पण मी इथंच राहणार आहे तुमच्या जवळ, आपल्याला सोबत राहणार आहे. जास्त इथं ऐकत जाऊ नका कोणाचं. हो, नीट राहा तुम्ही. त्या दिवशी काय वाटलं तुम्हाला, मी चुपचाप मार खाल्ला, मी मार खाऊन याच्यासाठी घेतला. मी पाहत होते तुमच्यात किती दम आहे, काय करू शकता तुम्ही. मी चुप बसले तर काय करू शकता म्हणून पाहत होते मी, म्हणून मी चुप होते. कळलं काय? त्या दिवशी घेतलं सहन करून, आता सहन करता कामा नये. नारी शक्ती मी, नारी शक्ती, कळलं? अहो कोणी जर कान भरवत असेल तर ठीक आहे, मला काही सांगता येत नाही मग मी काय करू शकते त्या त्या व्यक्तीचं, जे कोणी कान भरवून त्या व्यक्तीला. सकू हात सोड सकू मग आता इतकी हिंमत, इतकी हिंमत, तू इतकी कशी, इतकी कशी आगाऊ बनली? हा, नवऱ्याचा हात धरती, नवऱ्याचा. नवरा जर जास्त जास्त उठत असेल ना, उड्या मारत असेल ना, तर त्याला आळा घालणं गरजेचं आहे. त्याला मोकळं सोडून जमणार नाही. हो, मी त्या दिवशी बघितलं ना किती हिंमत तुमच्यात म्हणून, किती मारू शकता पाहिलं मी खरं. पण नाही, तुम्ही लय बेकार माणूस आहे बाप्पा. तुम्हाला फक्त चान्स पाहिजे होता मला मारायचा. हा, आता नाही देणार मी चान्स मला मारायला कधीच. हात सोड मग, सोड. काय समजलं? हम्म. थांबा हो नर्मदबाई, थांबा. कुठे चालल्या पळून?
कशाला पळून जाऊ मी? इथंच मी कुठे जाऊ मी पळून? कोण जाऊ मी पळून? मी माझ्या भावाच्या घरी. तुला काय करायचं? कोण पळून जाऊ मी?
भावाच्या घरी ना तर नीट राहा मग भावाच्या घरी. आबाना आबाना खा, जास्त लावा लावा करू नका, भांडणं लावायचे कामं करू नका. मला तर वाटतं हे शेंगा बिंगा तोडाचा कोणता तरी प्लॅन आहे. हो, आणि आमच्यात भांडणं लावायचा प्लॅन आहे शंभर टक्के. तुम्हाला काय वाटतंय? याचा शोध तर मी घेईनच. कोण तीन जणी म्हणते, त्या तीन जणी माझ्या मागं लागेल. तीन जणीचा शोध तर मी तर घेईनच.
अगं काय क- कोण तीन जणी?
शोध घेईन मी, घेईन शोध. हं, तो लय हिंमत वाढली व, तुमची पण लय वाढली. थांब, पाहून घेईन तुला मी. काय पाहून घेसाल, काय पाहून घेसाल मला तुम्ही? दाखवतोच तुला, थांब. बहिणीचं ऐकू? हं? तुझे जे शेंगा तोडल्या कोणा, मग मला चापट मारायची काय गरज? काय गरज आहे मला चापट मारायची? शोध लावायचा ना, कोणी चोरल्या काय चोरल्या ते नाही, मला मारायला निघाले नाही का? तू वावरत नव्हती म्हणून तुला मारायला निघालो. तुला लक्ष ठेवायला काय होतं? मी माझे कामं करत होतो, पण तुला लक्ष ठेवायला पाहिजे ना. तू गेले आता कामानिमित्त, मी काय विनाकारण हिंडायला गेलते का हिंडफिऱ्यासारखी? तुला हाय हाऊस हिंडफिऱ्यापणा करायची म्हणून. मित्र हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि लाईक पण करून टाका आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. पा कशी मज्जा आणते आता. शोध लावते मी, कसे काट कारस्थानं करू राहिले ना माया मायाभोवती ही लोक जे काट कारस्थानं करू राहिले त्यांचा मी शोध लावणार आहे आणि एका एकाची सोय पाहणार आहे. पुढे बघत राहा व्हिडिओ आणि आपल्या दररोज व्हिडिओ येत राहतील, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे मलाही व्हिडिओ बनवायला उल्हास येतो.